श्रोते हो नमस्कार. Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत प्लॉट्सचे पारदर्शी व्यवहार या कार्यक्रमात तुमचं स्वागत. या व्यवहारांसंदर्भात आणि यातल्या कायदेशीर बाबींसंदर्भात आपल्याला मार्गदर्शन करायला माझ्यासोबत आहेत Reshma Hajite मॅडम. आपण त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
या कार्यक्रमातला आजचा प्रश्न आपल्याला विचारलाय RA वैद्य यांनी. माझी मुलं परदेशात आहेत, त्यांना तिकडे नोकरी आहे आणि इथे त्यांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे पुण्यामध्ये, तर त्यासाठी तुम्ही काय गायडन्स द्याल की कुठे त्यांनी जागा घ्यावी आणि कशा प्रकारची जागा ते घेऊ शकतात?
हं, हं. हं, हं. बरं. परदेशाबाहेर असलेले जे कोणी जातात कामानिमित्त म्हणा, तर 180 दिवसापेक्षा कोणी जर भारताबाहेर राहत असेल, टेम्पररी नोकरीसाठी जरी राहत असेल, तरी ते अनिवासी भारतीय होतात, म्हणजे NRI.
हं, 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 हं,
आणि NRIला जेव्हा केव्हा लँडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असते, तेव्हा त्यांच्यासाठी काही रूल्स वेगळे असतात.
हं. बरं.
म्हणजे सर्वसामान्य माणूस जो इथं भारतात राहणार आहे त्याच्यासाठी रूल्स वेगळे असतात.
हं, हं.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लिगॅलिटी बघायची झाली तर ते फक्त NA जागेमध्ये, म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर जागेमध्ये भारताबाहेर राहिलेली लोकं इन्व्हेस्टमेंट करू शकतात.
ओके.
म्हणजे ॲग्रिकल्चर किंवा फार्म हाऊस NA अशा जागांमध्ये ते डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट करू शकत नाहीत.
हं, हं. नाहीत. अच्छा.
आणि याच्यामध्ये असं आहे की जागा घेताना मग त्यांनी पाहिलं पाहिजे की पहिलं तर ही जागा रेसिडेन्शियल NA आहे का, किंवा फार्म हाऊस NA आणि ॲग्रिकल्चर सोडून कुठल्याही प्रकारची NA जागा असेल, नॉन ॲग्रिकल्चर जागा असेल, तर त्याच्यामध्ये ते इन्व्हेस्टमेंट करू शकतात.
हं, हं. बरं. बरं.
दुसरा महत्त्वाचा उद्देश म्हणजे भारताबाहेर राहणारा माणूस हा भारतामध्ये का इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करतो?
हं, हं.
तर भारतात गुंतवल्यानंतर उद्या दोन उद्देश असतात. एक तर आपल्याला भारतात परत यायचं असेल तर त्या इन्व्हेस्टमेंटचा आपल्याला उपयोग होईल.
हं. हं.
ह्या जागेवर खरंच पुढच्या 5 ते 6 वर्षामध्ये तेवढं भाव वाढला आणि त्यांना वाटलं की ही जागा सिटी लिमिटमध्ये येते, ते स्वतःचं किंवा जर बाहेर असेल तर त्याच्यावर छोटंसं घर बांधू शकतात, वीकेंडला जाऊन राहू शकतात.
हं. हं. ओके.
किंवा सेकंड उद्देश हा येतो की त्यांना तिकडंच राहायचं आहे, इथून फक्त परतावा जो काही होतोय, ROI जो होतोय, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट येईल, ते परत त्या देशामध्ये घेऊन जायचंय.
हं. हं. हं.
समजा ते USमध्ये राहत असतील, त्यांनी इकडे 10 रुपये इन्व्हेस्ट केले, 5 वर्षांनी त्याचे 30 रुपये झाले, तर ते 30 रुपये त्यांना परत त्याच देशामध्ये घेऊन जायचे USमध्ये.
हां. हं. हं. हं, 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 हं.
त्याच्यासाठीही ते इन्व्हेस्टमेंट करतात की तेवढा भाव वाढेल, त्यांच्या इन्व्हेस्टमेंट जे त्यांनी 10 रुपये टाकले त्याचे 30 रुपये व्हावेत.
हां. 30 होणार आहेत म्हणून. हां.
तेच 10 रुपये त्यांनी USमध्ये टाकले असते तर त्याचे 12 रुपये झाले असते, ते त्यांनी भारतात टाकले ते 30 रुपये झाले.
हं. हं. ओके.
त्यासाठीही इन्व्हेस्टमेंट करतात.
अच्छा. पात्रता काय असली पाहिजे असा प्रश्न त्यांनी विचारलाय. माझ्या मते तुम्ही आता उत्तरात त्याचे 1-2 पॉईंट सांगितलेतच.
बरोबर आहे. पात्रता म्हणजे लिगॅलिटी, मी जसं सांगितलं NA असली पाहिजे.
हं, हं.
दुसरं म्हणजे मेंटेनन्स कोणीतरी पाहिला पाहिजे त्यांच्या बिहाफ, कारण ते स्वतः येऊन त्या सगळ्या गोष्टी मेंटेन नाही करू शकत.
हं. हं, हं.
आणि थर्ड म्हणजे एक ती गेटेड कम्युनिटी असली पाहिजे. गेटेड कम्युनिटी असेल तर मग ती एक सिक्युरिटी पण राहते, लीगल सिक्युरिटी म्हणा किंवा फिजिकल सिक्युरिटी.
हं, हं, हं. हं.
म्हणजे जागेवर कुणाचा फिजिकली पण ताबा, म्हणजे बाजूच्यांनी त्यांचे जागेचे स्टोन्स वगैरे रिमूव्ह केले आणि त्यांच्या जागेमध्ये शिरकाव केला अशी गोष्ट व्हायला नको.
हं. हं, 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 हं.
किंवा लीगल सिक्युरिटी म्हणजे कुणीतरी त्यांच्यावर लीगल केस वगैरे लावली. ह्या शक्यतो गोष्टी होत नाहीत जर तुम्ही नॉन ॲग्रिकल्चर जागा घेत असाल तर.
हं. हां, हां.
आणि जर गेटेड कम्युनिटी असेल तर डेव्हलपर तेवढं इन्शुअर करतात की त्या केसमध्ये सगळ्या जागेची सिक्युरिटी व्यवस्थित मेंटेन राहील.
हं. अच्छा. अशाच पद्धतीचा आणि एक प्रश्न विचारलाय सरदेसाई यांनी. त्यांनी असं लिहिलंय की त्यांचा चुलत भाऊ परदेशात असतो आणि त्यांनी भारतामध्ये गुंठेवारीतली जागा घेतली आहे, तर याच्यामध्ये काही धोके असू शकतात का?
आत्ता मी जसं सांगितलं की भारताबाहेर राहणारा NRI हा भारतामध्ये ॲग्रिकल्चर जागा डायरेक्टली घेऊ शकत नाही.
हं. अच्छा.
पण ह्याला पळवाट म्हणून बऱ्याचदा लोकं असंही करतात की त्यांचे नातेवाईक, आई, वडील किंवा बायको हे जे कोणी इथं असतील त्यांच्या थ्रू अशा प्रकारची जागा स्वतःच्या नावावर घेतात.
हं. हं.
पण याच्यामध्ये एक धोका हा असतो की त्यांच्या आई, वडील किंवा बायको या कुणाच्या तरी नावावर पहिला तर ॲग्रिकल्चरचा सातबारा असला पाहिजे. तो असेल तर तो व्यवहार लीगल आहे.
हं, हं. हं. थोडी.
आणि उद्या जरी रिटर्न्स मिळाले त्यांना, म्हणजे परतावा मिळाला, म्हणजे जसं मी सांगितलं की 10 रुपयाचे त्यांना 30 रुपये जरी मिळाले तरी ते ऑफिशियली त्या देशामध्ये परत घेऊन जाऊ शकत नाहीत.
हं. हं. अच्छा.
म्हणजे ज्या कारणासाठी ते इन्व्हेस्टमेंट करतात ते कारण त्याच्यामध्ये जस्टिफाय होत नाही.
हं. ओके.
त्यामुळं NRIला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ऑफिशियली त्याचं एक NRE account असतं, त्याच्यामधून ही इन्व्हेस्टमेंट यायला पाहिजे आणि ती परत त्यांना ऑफिशियली टॅक्स पे करून त्या देशामध्ये घेऊन जाता येते.
हं, हं. बरं. बरं.
तेवढी प्रोव्हिजन गव्हर्नमेंटनी इथं NRIसाठी ठेवलेली आहे.
अच्छा. श्रोते हो, या संदर्भात काही प्रश्न विचारायचे असतील तर संपर्क 830 88 165 87, रिपीट 8308816587. प्लॉट्सचे पारदर्शी व्यवहारमध्ये आज इथेच थांबूयात. पुन्हा भेटणारच आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
प्लॉट्सच्या व्यवहारांसाठी संपर्क करा 830 88 165 87, रिपीट 8308816587.